नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे भरली वांगी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिलं आपण साहित्य बघून घेऊया. तर भरली वांगी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे तेल, शेंगदाण्याचं कूट हे बारीक करून घ्यायचं आहे आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे, भाजून नाही घ्यायचं, घाटी मसाला, मीठ, हळद, वांगी, एक मोठ्या आकाराचा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला वांगी कापून घ्यायचे. तर त्यासाठी आपण पहिलं वांग्याचं देठ वरचं थोडंसं उडवून घेऊया. तर आता आपण सगळ्या वांग्यांचे देठ काढून घेतलेले आहे. आता वांग्यांना चार भागामध्ये डिवाइड करायचं आहे, मधून कट करायचं आहे. बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला मधून कट करून घ्यायचे सगळी. तर बघू शकता तुम्ही, आता आपण सगळी वांगी कापून घेऊन पाण्यामध्ये घालून ठेवायची, कारण नाहीतर तिला काळपट कलर येतो वांग्यांना, म्हणून हे पाण्यामध्ये घालून ठेवलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपण मोठा घेतलेला कांदा बारीक चिरून घेतलाय, प्लस टोमॅटो पण बारीक चिरलाय, कोथिंबीर बारीक केली आहे. आणि आता आपण वांग्यांमध्ये सारण भरून घेणार आहे. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्याच्यामध्ये एकदम किंचित थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा घाटी मसाला टाकायचा आहे आणि एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण नंतर आपण वांगी शिजत घालणार तेव्हा सुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता नीट लक्ष ठेवा, आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत, जेणेकरून सगळं मिश्रण हे असं एकजीव होऊन जाईल. आता हे मिश्रण आपल्याला ह्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण कढई तापत ठेवली आहे. आता कढई आपली तापली आहे, तर त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. तुम्ही बघा तेल केवढं घ्यायचं आहे, 2 चमचे तेल घ्यायचं आहे, कारण ह्या रेसिपीमध्ये तेल जास्त लागणार आहे, कारण तरी यावी लागते, त्याच्यामुळे तेल आपण जास्त घेतलंय. आणि तेल तापलं की त्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता चांगला तडतडलाय, तर आपण कांदा घालून घेऊया.
कांदा चांगला थोडासा ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता थोडासा कांदा जरा ब्राउनिश कलरमध्ये झालेला आहे. मग त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा 5-10 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण घालणार आहोत त्यात 1 चमचा हळद, 2 चमचे भरून घाटी मसाला. हा घाटी मसाला तुम्हाला दुकानात सुद्धा मिळेल, अवेलेबल असतो. तर कोल्हापुरी घाटी मसाला आहे हा आणि हा जरा तिखट असतो. कांदा लसूण पासून याला बनवतात आणि तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही याला घाला. आता आम्हाला जरा तिखटच लागतं म्हणून आम्ही 2 किंवा 2.5 चमचे एक्स्ट्रा टाकणार आहे, तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्या. आणि हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं तेलात. आता ह्याला चांगला कलर सुद्धा आलाय आणि हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. तर आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. आता तुम्ही बघू शकता बाजूनी कशी तरी आलेली आहे बघा. तेलामध्ये चांगलं सगळं मसाला एकजीव झालेला आहे आणि चांगला भाजला गेलेला आहे, त्याच्यामुळे याला चांगला कलर पण सुटलाय बघा. अशी तरी आली पाहिजे तरच ती रेसिपी चांगली होते आणि चवीला सुद्धा चांगली लागते. आता आपण ह्याच्यामध्ये जे सारम भरलेलं आहे ती वांगी आता आपल्याला घालून घ्यायची आहे. ह्याच्यात एक एक करून आपण घालून घ्यायची आणि चांगली वर खाली एकजीव करून घ्यायची. सगळा मसाला त्या वांग्यांना लागला पाहिजे. शकता मी अर्धा ग्लास म्हणजे पाणी घातलेलं आहे आणि आता आपण मीठ घालून घेऊया. 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे मी, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालून घ्या. आणि आता ह्याला आपण झाकून ठेवायचं आहे जेणेकरून हे चांगलं शिजेल. तर शिजायला आपल्याला 10 मिनिटं लागतील. 10 मिनिटांनंतर आपण बघूया. तर चला तर मग आता आपण बघून घेऊया वांगी शिजलेत का. तर तुम्ही बघू शकता आता आपण पूर्ण भरून पाणी घातलेलं, तर आता पाणी बघा बऱ्यापैकी आटलेलं आहे. आणि चेक करण्यासाठी आपण वांग्यांना एका साईडून दाबून घ्यायचं आणि अशी दबली गेली आहे बघा, चांगला तुकडा निघतोय याचा, म्हणजे हे चांगलं शिजलंय. पण जर अजून तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ शिजवू शकता. आम्हाला जरा ग्रेव्ही कमीच लागते त्याच्यामुळे आम्ही अजून जास्त थोडा वेळ शिजवून घेऊ. आणि आता वरनं आपण कोथिंबीर घालून घेऊया.
5-10 मिनिटात आपली भरली वांगी रेडी होणार आहे खाण्यासाठी. तर ही वांगी तुम्ही भाकरीसोबत नक्की खाऊन बघा, खूप सुंदर अशी लागते. तुम्ही बघू शकता आता आपलं पूर्ण पाणी बघा कसं आटलंय आणि आपल्या या ग्रेव्हीला बघा कसा घट्टपण आलेला आहे. कारण जेव्हा आपण शेंगदाण्याचं कुटाचं सारण ह्याच्यामध्ये भरलं, त्याच्या शेंगदाण्यामुळे या ग्रेव्हीला घट्टपणा येतो. तर आपल्या आता वांगी रेडी झालेली आहेत खायला. तर तुम्ही बघू शकता बाजूनी पण कसा लालसर कलर म्हणजे चटणीचा कलर सुटायला लागलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. बघू शकता तुम्ही आपली फायनली वांगी रेडी झालेली आहेत, भरली वांगी रेडी झालेली आहेत. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. प्लस तुम्हाला ह्याच्या पुढे माझ्याकडनं कुठली रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ती रेसिपी मी नक्की करण्याचा प्रयत्न करीन माझ्या पद्धतीने, मग तुम्हाला समजेल, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगळी पडते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा, तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.